नाविन्य आणि विश्वास यांचा सुरेख संगम म्हणजेच धनलक्ष्मी ज्वेलर्स, पांडुरंग तुकाराम उत्पात पथ, पंढरपूर. एक्क्याण्णव पॉईंट सहा केडीएम दागिने, बावीस आणि चोवीस कॅरेट सोन्याचे चांदीचे दागिने मिळण्याचे एकमेव ठिकाण. प्रोप्रायटर जयसिंग अप्पाराव सरदार. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव नव्वद पंचवीस सत्त्याण्णव चौऱ्याहत्तर. एक वेळ अवश्य भेट द्या.
पंढरपूर तालुक्यातील देवडे या गावामध्ये आज संकल्प विकसित भारत यात्रेचे ग्रामपंचायत व सरपंच सौ प्रमिला सोमनाथ झांबरे यांच्याकडून करण्यात आले स्वागत. पहा सविस्तर वृत्त. यावेळी देवडे गावामध्ये विविध योजनांची माहिती, आयुष्यमान भारत कार्ड, पीएम जन आरोग्य योजना, दिव्यांगांचे सक्षमीकरण, पीएम विश्वकर्मा योजना, पीएम किसान, प्रधानमंत्री पीक विमा योजना, प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना, नारी शक्ती वंदन अभियान, उज्ज्वला गॅस योजना, प्रधानमंत्री घरकुल योजना, स्वच्छ भारत अभियान, कोविड एकोणीस लसीकरण अभियान, बाल आरोग्य तथा पोषण, प्रधानमंत्री जनधन योजना, डिजिटल इंडिया गोबरधन योजना अशा भरपूर योजनांचे मार्गदर्शन गावातील ग्रामस्थांना करण्यात आले. यावेळी सरपंच सौ प्रमिला सोमनाथ झांबरे, उपसरपंच गणेश शिंदे, सरपंच प्रतिनिधी सोमनाथ झांबरे, ग्रामसेवक शेनवे भाऊसाहेब ग्रामसेवक शेनवे भाऊसाहेब, सदस्य चांगदेव पाटील, सदस्य सचिन कडलासकर, सदस्य विष्णू पाटील, सागर कडलासकर, तुकाराम झांबरे, शिवाजी झांबरे, सुभाष भोसले, मच्छिंद्र कडलासकर, ग्रामसंघ अध्यक्ष सौ विजया पाटील, सी आर पी सौ राणी कडलासकर, आशा वर्कर सौ सुप्रिया झांबरे, आशा वर्कर सौ सारिका गायकवाड आदी ग्रामस्थ व महिला बहुसंख्येने उपस्थित होते.